नमस्ते मित्रांनो, गणित हा असा शिक्षणाचा गट आहे की ज्यामध्ये संख्यांचा, मात्रांचा, परिणामांचा, रूपे किंवा त्यांची नाती, गुण, स्वभाव इत्यादींचा अभ्यास केला जातो. गणित हे एक अमूर्त किंवा निराकार आणि निगमनात्मक प्रणाली आहे. गणिताच्या अनेक शाखा आहेत, जसे की अंकगणित, रेखागणित, त्रिकोणामिती, सांख्यिकी, बीजगणित, कलन इत्यादी. असं म्हटलं जातं, यथा शिखा मयुरांना नागाना मनो यथा तथा वेदांगशास्त्रांना गणित मुरधीनस्थित्यम. ज्याप्रमाणे मोरामध्ये शिखा आणि नागांमध्ये मण्यांचे स्थान सर्वात जास्त महान समजले जाते, तसेच सर्व वेदांत आणि शास्त्रामध्ये गणिताचे स्थान सर्वात महान समजले जाते. तर चला मग, आमचे मुख्याध्यापक श्री विजय पुंडलिक मांजलकर सर आपल्याला ऐकवत आहेत गणित गीत, काव्यातून गणित. त्यानंतर ते आपणास पूर्णांक संख्यावरील क्रिया करण्याचे नियम अतिशय सोप्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करतील. या ठिकाणी सरांचा उद्देश एवढाच आहे की प्रत्येकाला पूर्णांक संख्याचे नियम समजणे आवश्यक आहेत, की ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनातील जी गणिताची भीती आहे ती नक्कीच कमी होऊन जाईल. तर चला ऐकूया गणित गीत, काव्यातून गणित, सरांच्याच शब्दरचनेतून.
मी मांजलकर सर, मुख्याध्यापक व माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आम्हा सर्वांच्या वतीने पूर्णांक संख्यांवरील क्रिया करण्याचे नियम या गीतरचनेतून सादर करीत आहोत. काव्यातून गणित या गीतरचनेतून सादर करीत आहोत. गणितातील नवीन गीत, गीतातून मग गणित गीतातून गणित शिकणे ही नवीन व आगळी वेगळी अशी अध्यापन अध्ययन प्रक्रिया आहे. आता याची गरज काय, तर पूर्णांक संख्यांवरील क्रिया करण्याचे नियम या काव्यातून गणित या गीतरचनेतून सादर करीत आहोत. पूर्णांक संख्या व त्यावरील क्रिया हे प्रकरण गणित विषयात इयत्ता 6वीपासून सुरू झाले आहे. गणित विषयात व गुणांच्या संपादनुकीत मागे पडतात. त्यासाठी पूर्णांक संख्यांवरील क्रिया करण्याचे नियम काव्यातून गणित या गीतरचनेत शब्दबद्ध केलेले आहेत. सुप्रिया बागायतकर या गीताच्या लेखिका, रचनाकार आहेत. या गीतास मी स्वतः मनोरंजक चाल लावून संगीतबद्ध केले आहे. मुलांकडून सुस्वरात हे गीत गायन करून घेतले की हे गीत मुले मनात गुणगुणत राहतील. हा घटक गाण्याच्या रूपाने मुलांच्या मनात बिंबवला की त्यातील पूर्णांक संख्या ओळखतील, त्यातील लहान मोठेपणा ओळखतील आणि त्यामुळे त्यावरील क्रिया सहज व बिनचूक करू लागतील. गीताद्वारे मनोरंजनातून या क्रियांचा पाया मजबूत व भक्कम होईल अशी खात्री आहे.
संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. धन ऋण चिन्हाने बनतात पूर्णांक संख्या. धन ऋण चिन्हाने बनतात पूर्णांक संख्या. नाही छेद शून्य त्यावर परिमेय संख्या. संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या.
पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. चिन्हावरच असते सर्व पक्के ध्यानात ठेवा. समान चिन्हे असताना बेरीज करू, बेरजेला चिन्ह त्याचेच देऊ. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. भिन्न चिन्हे असताना वजाबाकी करू. भिन्न चिन्हे असताना वजाबाकी करू. वजाबाकीला चिन्ह मोठ्या संख्येचे दोन समचिन्हांकित. गुणाकार, भागाकार, धन भिन्न चिन्हे असताना तेच उत्तर. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना, शून्य घेतात त्यांना, शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या.
पहिल्या कडव्यामध्ये काय सांगितलेलं आहे? नैसर्गिक संख्या म्हणजे संख्या प्रकार ओळखायचे आहेत. कोणते आहेत? 1, 2, 3, 4, 5 अशा असंख्य संख्या. त्याच्यामध्ये पूर्णांक संख्या, शून्य घेताच त्यांना म्हणतात पूर्णांक संख्या, पूर्ण संख्या. शून्य घेतला की पूर्ण संख्या झाल्या. त्याच्यानंतर पूर्णांक संख्या त्या कोणत्या आहेत? तर महत्वाचा पहिला शून्य, त्याच्यानंतर 1, 2, 3 अशा असंख्य. शून्याच्या डावीकडे ऋण 1, ऋण 2, ऋण 3, म्हणजे पूर्णांक संख्यांवर आपण क्रिया करणार आहोत. म्हणजे पूर्णांक संख्या मात्र चांगल्या पक्क्या लक्षात ठेवायच्या. त्यानंतरच्या परिमेय संख्या, त्या अशा स्वरूपाच्या आहेत, अंश आणि छेद, अंश आणि छेद, किंवा पूर्ण संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात, हे लक्षात घ्या. अपूर्णांक संख्या सुद्धा परिमेय संख्या असतात. म्हणजे हा संख्या प्रकार पहिल्या याच्यामध्ये तुमच्या लक्षात आला का बघा. आता प्रश्न विचारताना सांगतो तुम्हाला, इथं 5 ही संख्या धन आहे की ऋण? तर धन. ऋण 7 ही संख्या ऋण संख्या आहे, हे पहिलं पक्क्या लक्षात ठेवायचं. आता त्यांच्यातला लहान मोठेपणा जो आहे तो नंतर तुम्हाला हे करायला जाईल.
पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. चिन्हावर असते सर्व अंके ध्यानात ठेवा. समान चिन्हे असताना बेरीज करू, छेद दिला चिन्ह त्यांचेच देऊ. संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या पूर्ण. संख्या नैसर्गिक शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या पूर्ण.
आता दुसऱ्या कडव्यामध्ये आपण संख्या रेषा इथे घेणार आहे. ही संख्या रेषा अशी आहे, संख्या रेषेवर बिंदू आहेत. त्या ह्या पहिला बिंदू घेतलेला आहे, त्याचा निर्देशक आहे 0. म्हणजे संख्या रेषा ही शून्यापासून सुरुवात आहे बघा. 0, शून्याच्या उजवीकडे 1, 2, 3, 4, म्हणजे संख्याच्या उजवीकडे धनसंख्या असतात, पण तिथं चिन्ह दिलेलं नसतं अधिक, ते संकेत असतोच, तिथं अधिक चिन्ह असतं. शून्याच्या डावीकडच्या संख्या ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4 एवढ्याच नाही ना. ह्या बाणाचा टोका दर्शवतो, ह्याचा अर्थ काय, असंख्य संख्या आहेत उजव्या धनसंख्या. आणि शून्याच्या डाव्या बाजूला सुद्धा असंख्य संख्या आहेत. ऋण 1 लाख असेल तर ते ह्या संख्या रेषेवर असतेच, कितीही संख्या असतात, हे ध्यानात असू दे. आता तुम्ही म्हणणार 0 ते इथं 4 पर्यंत आहे, तिकडे 4 ऋण 4 पर्यंत आहे, तसं नाही आहे. हा महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर शून्याच्या उजवीकडच्या संख्या मोठ्या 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 होत जातात आणि शून्याच्या डावीकडच्या संख्या लहान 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 होत जातात. मग या ठिकाणी तुम्हाला हे लक्षात ठेवायचं, संख्या धन की ऋण हे याच्यावरनं ओळखायचं. ह्या पूर्णांक संख्या तुम्हाला संख्या रेषेवर दाखवलेल्या आहेत.
मग याच्यामध्ये बघा, 2 आणि 4 मध्ये मोठी संख्या कोणती? 4. ऋण 4 आणि ऋण 1 याच्यामध्ये मोठी संख्या कोणती? ऋण 1. 0 आणि ऋण 2 मध्ये मोठी संख्या कोणती? 0. म्हणजे याचा अर्थ शून्याकडच्या उजवीकडच्या संख्या मोठ्या मोठ्या होत जातात, डावीकडच्या संख्या लहान लहान होत जातात. हे पक्क ध्यान लक्षात ठेवायचं. आणि आपण आता जे क्रिया करणार आहोत ती कुठले नियम शिकणार आहोत? पूर्णांक संख्येवर क्रिया. पूर्णांक संख्या पहिल्या लक्षात ठेवायच्या. पूर्णांक संख्या कोणत्या? 0, धन आणि ऋण. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये समान चिन्हे असताना बेरीज करू, बेरेजेला चिन्ह त्यांचेच देऊ, असं त्याच्यामध्ये आलेलं आहे याच कडव्यामध्ये. मग त्यामध्ये क्रिया करताना पहिल्यांदा पहिला प्रश्न विचारायचा, समान चिन्हे आहेत का? कुठली क्रिया करताना. आता इथं उदाहरण नंबर 1, याच्यामध्ये समान चिन्ह आहेत का? 5चं चिन्ह अधिक आहे आणि 7चं चिन्ह अधिक आहे. चिन्ह समान आहेत का? समान आहेत, म्हणजे त्यांच्यावर बेरीज करणार. समान चिन्ह असताना बेरीज करू, हे वाक्य लक्षात ठेवायचं. मग त्या कडव्यातलं. मग आता यांची बेरीज करायची म्हणजे काय करायचं? बेरीज करताना चिन्हाचा विचार न करता बेरीज करायची. म्हणजे चिन्हाचा इथं विचार केलेला नाही. 5 अधिक 7 बरोबर 12. याच्यामध्ये बघा समान चिन्ह आहेत का? आहेत. मग चिन्हाचा विचार न करता डायरेक्ट बेरीज करायची 10. आणि येणाऱ्या पुढे म्हटले बघा, बेरजेला चिन्ह त्यांचे जाऊ आणि येणाऱ्या बेरजेला समान चिन्ह आहे ते द्यायचं. समान म्हणजे कुठलं? ऋण. अशा तऱ्हेने दुसऱ्या कडव्याची माहिती समज तुम्हाला उपलब्ध झालेली आहे, करता येईल क्रिया.
भिन्न चिन्ह असताना वजाबाकी करू. भिन्न चिन्ह असताना वजाबाकी करू.
वजाबाकीला चिन्ह मोठ्या संख्येचे देऊ, चिन्हांकित गुणाकार भागाकार दाना, भिन्न चिन्हे असताना तेच उत्तर संख्या नैसर्गिक, शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या पूर्ण. संख्या नैसर्गिक, शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. तिसऱ्या कडव्यामध्ये याच्यामध्ये बघा वजाबाकी.
पहिल्यांदा प्रश्न असा विचारायचा मनात, चिन्हे भिन्न, संख्येची चिन्ह भिन्न आहेत का? मग 7चं चिन्ह अधिक आहे, 10चं चिन्ह ऋण आहे, चिन्ह भिन्न आहेत. मग भिन्न चिन्ह असताना वजाबाकी करू. याचा अर्थ काय? तर वजा भिन्न चिन्ह असताना संख्यांची बेरीज करायची, चिन्हाचा विचार न करता. पण मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. कशी करायची आहे? मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करा. म्हणजे 7तून 10तून 7 वजा झाले की 3 राहतात. आणि तिथं म्हटलंय वजाबाकीला चिन्ह मोठ्या संख्येचे देऊ. मग इथं मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे 7 वजा 10, म्हणजे 10तून 7 गेले, वजा झाले ऋण 3. म्हणून पहिल्या कडव्याचा अर्थ समजला. त्याच्यानंतर दोन समचिन्हांकित गुणाकार भागाकार धन. याचा अर्थ काय की दोन ऋण पूर्णांकाचा गुणाकार नेहमी धन येतो. हे वाक्य ध्यानात ठेवायचं. मग तेच वाक्य गुणगुणायचं, दोन समचिन्हांकित गुणाकार भागाकार धन. मग आता इथं ऋण 2 गुणिले ऋण 5, दोन ऋण पूर्णांकांचा गुणाकार धन पूर्णांक येतो. हे इथं आलं. इथलं दुसरं उदाहरण पण तसंच आहे. इथं ऋण 20 भागिले ऋण 5. आता हे भागाकाराची क्रिया अशी पण मांडता येते अंश आणि छेद रूपात. मग याच्यामध्ये चिन्ह सुद्धा कशी आहेत? समान आहेत. म्हणून यांचा गुणाकार दोन समचिन्हांकित गुणाकार भागाकार धन, तसा भागाकार सुद्धा धन आहे. हे दोन उदाहरण तुम्हाला समजतं. त्याच्यानंतर भिन्न चिन्ह असताना तेच उत्तर ऋण. आता भिन्न चिन्ह आहेत बघा, ऋण 10 गुणिले अधिक 5 म्हणजे ऋण 10 गुणिले 5 भिन्न चिन्ह आहेत म्हणून त्यांचा गुणाकार ऋण आहे. म्हणजे एक धन एक ऋण अशा दोन पूर्णांकांचा गुणाकार नेहमी ऋण पूर्णांक येतो. मग हे इथं दाखवलेलं आहे. अधिक 6 गुणिले ऋण 6 बरोबर 6 गुणिले ऋण 6 ऋण 36. त्याच्यानंतर आणखी एक उदाहरण आहे, ऋण 60 भागिले ऋण धन 12 म्हणजे ऋण 60 छेद 12 बारी पंचे 60 ऋण 5. अशा पद्धतीनं तिन्ही कडव्यांचा अर्थ तुमच्या लक्षात येतो का बघा. आणि पूर्णांक संख्येवरील क्रिया करताना हे नियम गाण्याच्या रूपात दिलेले आहेत, ते एकदा मनात तुम्ही गुणगुणले, लक्षात ठेवले की तुम्हाला सगळ्या क्रिया बीजगणित जेवढ्या जेवढ्या किंवा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार ज्या क्रिया असतील त्या तुमच्या सहज येणार, सोप्या पद्धतीने येणार.
संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. धन ऋण चिन्हाने बनतात पूर्णांक संख्या. धन ऋण चिन्हाने बनतात पूर्णांक संख्या. नाही छेद शून्य त्यावर परिमेय संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. पूर्णांक संख्या क्रिया करताना चिन्हे नीट पहा. चिन्हावरच असते सर्व पक्के ध्यानात ठेवा. समान चिन्हे असताना बेरीज करू बेरजेला चिन्ह त्याचेच देऊ. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. भिन्न चिन्हे असताना वजाबाकी करू. भिन्न चिन्हे असताना वजाबाकी करू. वजाबाकीला चिन्ह मोठ्या संख्येचे दोन समचिन्हांकित. गुणाकार भागाकार धन भिन्न चिन्हे असताना तेच उत्तर ऋण. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या. संख्या नैसर्गिक. शून्य सोडून सर्व शून्य घेतात त्यांना, शून्य घेतात त्यांना, शून्य घेतात त्यांना म्हणतात संख्या.
धन्यवाद.